हॅलो आम्ही परत आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन.
हॅलो.
तर आज आम्ही बनवणार आहोत बेसनापासून धिरडं. रात्रीचं बेसन उरलेलं होतं तर आम्ही त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि आम्ही धिरडं बनवणार आहे. चला आपण बघणार आहोत ती रेसिपी आपण कशी करणार आहोत. आणि हिचे एक्सप्रेशन बघितले तुम्ही, ती कशी करते. <laughs> तुला काय. आणि त्यासाठी मी एक व्हाईट कलरचा नॅपकिन घेतलेला आहे, तो आपण आधी पाण्याने स्वच्छ धुणार आहोत आणि त्यावर आपण पुढची रेसिपी बघणार आहोत.
तर यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी लाल तिखट मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार धने पावडर, जिरे, ओवा पण टाकू शकता. आणि फक्त लाल तिखट मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि गव्हाचं पीठ. आणि त्यानंतर हे
आता हा चांगला धुला रुमाल, आता खूप ओला ओला झालाय.
आता हे चांगलं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे आणि कपड्याला जास्त पाणी लावायचं आहे, त्याने आपलं जे धिरडं आहे ते व्यवस्थित तव्यावर निघणार आहे.
हॅलो, आता आमची रेसिपी आहे, तुम्ही रेटिंग करा कशी वाटली.
हॅलो,
ओके.
हे खूप छान आहे मावशी. आणि चटणी जिंकली आहे.
कोण जिंकलं?
हा पराठा आणि एक चटणी जिंकली आहे.
Okay, like, share.
Subscribe.